आता बुलेटिनमध्ये पाहूयात सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातल्या नॉनस्टॉप हेडलाईन्स. मनोज जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपण्यास अवघे तीन दिवस उरले. मंत्री गिरीश महाजन आज जरांगेंची भेट घेऊन आरक्षणासंदर्भात करणार चर्चा. देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना लिहिलेल्या पत्रासंदर्भात मोठा गौप्यस्फोट. पत्रावरून नाराज नाही तर ते प्रेमपत्र होतं. पुढारीच्या प्रश्नावर अजितदादांचं मिश्किल उत्तर. येत्या काळात भाजपसोबत कोण जाणार? पुढारीच्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीसांचा सस्पेन्स वाढला. आम्ही सरप्राईज देतो, फडणवीसांचं वक्तव्य. काँग्रेस वर्किंग कमिटीची आज बैठक. बैठकीत इंडिया आघाडीच्या बैठकीसंदर्भात चर्चा. तीन राज्यातील पराभवाचे पडसाद उमटण्याची शक्यता. महाविकास आघाडी विधानसभेच्या जागांवरून वादाची शक्यता. पुण्यातील हडपसर, कोथरूड, वरगार शेरीवर ठाकरे गटाचा दावा. काँग्रेस राष्ट्रवादी या जागा सोडणार का याकडे सर्वांचंच लक्ष. भाजप आमदार नितेश राणे आज नाशिक जिल्हा दौऱ्यावर. एका शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला राहणार उपस्थित. तर बडगुजर यांच्यावर केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर राणेंचा दौरा महत्त्वाचा. नागपुरात काँग्रेसच्या एकशे एकोणचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त अठ्ठावीस डिसेंबरला राष्ट्रीय महासंमेलनाचं आयोजन. या महासंमेलनासाठी काँग्रेसचे बडे नेते राहणार उपस्थित. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणाचं काँग्रेस नेत्यांनाही निमंत्रण. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधींना निमंत्रण पत्रिका. बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेलांनी मोदी शहांच्या राज्यात प्रश्न विचारले असते तर त्यांनाही संसदेतून निलंबन केलं असतं का? खासदार निलंबन प्रकरणी सामनाच्या अग्रलेखातून सवाल. मुंबई पुणे महामार्गावर आज दोन तासांचा ब्लॉक. महामार्गावर ग्रँटी उभारण्याच्या कामानिमित्त ब्लॉक. छत्रपती संभाजीनगर शहरात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे पुन्हा संसर्गाचा धोका वाढला. संशयित सत्याहत्तर जणांचे स्वॅब घेऊन तपासणी, यात छप्पन्न जणांचे अहवाल निगेटिव्ह. जे जे रुग्णालयातील त्वचा विभाग प्रमुखांना निवासी डॉक्टरांचा विरोध असल्यानं त्यांना सक्तीवर सक्तीच्या रजेवर पाठवलं. मात्र त्वचा विभागातील निवासी डॉक्टरांना कायमस्वरूपी निलंबित करेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निवासी डॉक्टरांचा निर्णय. धाराशिवचं जगभरात नाव झालं पाहिजे. धाराशिवचा माफ करा धारावीचा पुनर्विकास प्रकल्प अतिशय महत्त्वाचा. धारावीत पात्र अपात्र सर्वां सर्वांनाच घरं मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. अदानी कंपनीला टेंडर देण्याची प्रक्रिया पारदर्शक. धारावीतील टेंडरमध्ये कोणताही बदल नाही. धारावी प्रकल्पावर आरोप करणं चुकीचं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. तर टीडीआर विकल्याशिवाय प्रकल्प शक्य नसल्याचंही भाष्य. आम्ही तिजोरी नाही तर रस्ते साफ करतो, मुंबई पालिकेतील कथित घोटाळ्यावरून मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला.
पुणे बंगळुरू महामार्गावर शिरोली ते पंचगंगा पुलाची उंची भराव टाकून वाढण्याऐवजी ती पिलर टाकून वाढवली जाईल. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी पुढारीचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधवांना दिली माहिती. हिंगोलीमध्ये भाजपचा सुपर वॉरियर्सची संवाद बैठक बावनकुळेंच्या उपस्थितीत संपन्न. उपराष्ट्रपतींचं व्यंगचित्र काढल्यानं भाजपा महाराष्ट्रासह देशभरात आंदोलन करणार असल्याचंही बावनकुळेंचं वक्तव्य. मुंबईतील सायनमध्ये हवा गुणवत्ता निर्देशांक चारशे सत्तावीस वर, वायू प्रदूषणाचं प्रमाण आरोग्यासाठी घातक. तळोजा एमआयडीसीच्या वाढत्या प्रदूषणावर आमदार प्रशांत ठाकूरांची लक्षवेधी, दूषित वायू सोडणाऱ्या कारखान्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी. ठाणे पालिकेच्या Chatrapati Shivaji Maharaj रुग्णालयातील रुग्णांच्या मृत्यू प्रकरणी चौकशी समितीचा शासनाला अहवाल प्राप्त. मंत्री उदय सामंत यांची माहिती, तर संबंधितांवर कारवाई करणार असल्याचंही वक्तव्य. मेक इन इंडिया अंतर्गत येणारी एसी लोकलची प्रवासी क्षमता चौदा टक्क्यांनी कमी, परिणामी लोकल गर्दीचा प्रश्न कायम राहणार. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाअंतर्गत येणारी घरं पाच वर्षांनी विकत घेण्यात येणार. यावेळेस दहा वर्षांपूर्वी घरं विकण्याचा होता नियम. मावळ तालुक्यात थंडीच्या कडाक्यात वाढ, यामुळे डेंग्यू मलेरियासारख्या रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून उपाययोजना, तर नगर परिषद हद्दीत राहणाऱ्या नागरिकांना कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन. मुंबई पालिकेच्या रेमडेसिवीर खरेदी प्रकरणी झालेल्या कथित गैरव्यवहाराप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून पुण्यशाली पारेख यांची बुधवारी सहा तास चौकशी. पारेख हे ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय. बनावट सिम कार्ड घेतल्यास आता तीन वर्षांचा कारावास आणि पन्नास लाख रुपयांचा दंड. सिम कार्ड घ्यायचं असेल तर बायोमेट्रिक ओळख पटवणं गरजेचं. Manoj Jarange Patil यांची उद्या लातूर जिल्ह्यात पिंपळफाटा इथं सभा. चाळीस एकर जागेत सभेचं आयोजन, तर सभेची जय्यत तयारी सुरू. कोल्हापूर शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात आज दुपारी चार वाजता बैठकीचं आयोजन. आमदार सतेज पाटलांच्या उपस्थितीत महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयात होणार बैठका. बुधवारी विभागीय रेल्वे सल्लागार समितीची बैठक पार. बैठकीत अहमदाबाद, पुणे, इंदोर, दौंड या रेल्वे गाड्यांचा कोल्हापूरपर्यंत विस्तार करा अशी ही मागणी. एकतीस मार्चपर्यंत कोल्हापूर पुणे मार्गावर विशेष रेल्वे धावणार. एकतीस डिसेंबरपर्यंत धावणाऱ्या गाडीचा कालावधी तीन महिन्यांसाठी वाढवला. पिंपरी चिंचवड आगारात जागोजागी खड्डे, यावरून बाहेरून येणाऱ्या वाहनांना आणि प्रवाशांना नाहक त्रास.
जनजाती सुरक्षा मंचाने काढलेल्या डिलिस्टिंग महामोर्चा विरोधात नंदुरबारमध्ये आदिवासी संघटनांचं धरणे आंदोलन. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. नाशिक जिल्ह्यात झिका आजाराचा धोका. झिकाचे संशयित रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. कृष्णात खोत यांच्या रिंगण कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर. बारा मार्चला पुरस्कार प्रदान सोहळा. भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शामीला अर्जुन पुरस्कार जाहीर. वर्ल्ड कपमधील दमदार कामगिरीबद्दल दिला गेला हा पुरस्कार. तिरंदाज ओजस देवतळेला अर्जुन पुरस्कार. ओजसनं आशियाई गेम्समध्ये तीन गोल्ड मेडल मिळवत रचला होता इतिहास. रायगडच्या रोहा तालुक्यातील गोफण गावामध्ये रेशनिंग दुकानावर निकृष्ट दर्जाचे तांदूळ नागरिकांना दिले जातात. तांदळात उंदराची लेंडी, कबुतरांची शीट यासह अन्य कचरा असल्याचा नागरिकांचा आरोप. मावळातील जलमित्रांकडून पवना नदी संवर्धनासाठी जलदिंडी उपक्रमाला सुरुवात. पवना धरणाच्या पूजनानं या जलदिंडीला सुरुवात. नदी प्रदूषण विरहित होईपर्यंत जलदिंडी सुरू ठेवण्याचा मानस. नागपूरसह विदर्भातील सर्व जिल्ह्यातील थंडीचा जोर वाढला. नागपुरात नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, यवतमाळमध्ये आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. पुण्यासह पिंपरी चिंचवड परिसरातील मागील दोन ते तीन दिवसापासून थंडी वाढली. शहरातील तापमानाचा पारा बारा अंशांनी घसरला. नंदुरबार जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला. तापमान सोळा ते पंधरा अंश सेल्सिअसवर, तर थंडीच्या बचावासाठी नागरिक घेतायत शेकोटीचा आधार. ऊस तोडणी आणि वाहतुकीच्या दरात वाढ न झाल्यास पंचवीस डिसेंबरला ऊस तोडणी आणि वाहतूक बंद करू, ऊस तोड आणि वाहतूक संघटनांचा इशारा. जळगावातील दुष्काळ आणि अवकाळी पावसाचा फटका वांग्याच्या उत्पादनाला. वांग्याचे उत्पादन घटल्यानं दर वाढले. मराठवाड्यात अवकाळी पावसाचा नोव्हेंबरमध्ये कहर. पावसामुळे मराठवाड्यातील चार लाख ऐंशी हजार तीनशे एक्कावन्न पूर्णांक एक्केचाळीस हेक्टरवरील बागायत आणि फळबागांचं मोठं नुकसान. नंदुरबार जिल्ह्यात कांदा लागवडीसाठी लगबग, मात्र केवळ रात्री विद्युत पुरवठा होत असल्यानं शेतकरी अडचणीत. दिवसाही विद्युत पुरवठा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. मनमाडजवळील अंकाई किल्ला रेल्वे स्थानकावरून बिहारकडे बिहारसाठी तीनशे पंचेचाळीस टन कांदा रवाना. एकूण पंधरा पार्सल यानमधून लोडिंगचं काम सुरू, रेल्वे प्रशासनाची माहिती. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पावसाअभावी बिकट परिस्थिती. टँकरनं पाणी विकत घेऊन पिकं जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. टँकरनं पाणी विकत घेणं परवडत नसल्यानं उभी पिकं करपली. पुण्याच्या शेलगावातील दत्त मंदिरात दत्त जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरपर्यंत सप्ताहाचं आयोजन.
गंगाखेड शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकमुळे मोठी गैरसोय. तहसीलजवळील गेट सतत बंद राहण्यानं वाहतुकीचा खोळंबा. गंगाखेडच्या मध्य मध्यवस्तीतून जाणारा रेल्वे मार्ग बायपासकडे स्थलांतरित करण्याची मागणी. नाशिकच्या मालेगावमध्ये विभागातील फायली आणि कागदपत्रांच्या तीन गोण्या बेवारसपणे बाजारपेठेच्या रस्त्यावर, सर्व कागदपत्र पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील उघडा महादेव ते मोठा मारुती या मंदिराला जोडणाऱ्या शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण करणार असल्याचा उपोषणकर्त्यांचा इशारा. अमरावतीमध्ये विविध सामाजिक संघटनांचं प्रदीप मिश्रांविरोधात आंदोलन. मिश्रा भोंदूगिरी करत असल्याचा आंदोलकां आंदोलनकर्त्यांचा आरोप, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. जळगावमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी काळे कपडे घालत सरकारचा केला निषेध. मागण्या मान्य न होत असल्यामुळे काळ्या कागदावर मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. सांगली जिल्ह्यात विविध मागण्यांसाठी पाचशे चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचं जिल्हा परिषदेबाहेर आंदोलन. या संपाचा आज तिसरा दिवस. यामुळे पाचशे चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतींचं कामकाज ठप्प. नंदुरबारमध्ये जनजातीय सुरक्षा मंचाच्या वतीनं भव्य मोर्चा. धर्मांतरित आदिवासींना आरक्षणासह कोणत्याही सवलतींचा लाभ न देण्याची मागणी. सिंधुदुर्गमध्ये भालचंद्र बाबांचा सेहेचाळीसावा पुण्यतिथी सोहळा. यात मोठ्या संख्येनं भाविकांनी नोंदवला सहभाग. सोलापूरमध्ये सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेचं आयोजन. यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरामध्ये जय्यत तयारी. मंदिराच्या गाभाऱ्यात खांबांवर चांदीचं नक्षीकाम. अमरावतीमध्ये रिपाईच्या वतीनं गाडगेबाबांना अभिवादन. इरविन चौक ते गाडगेबाबा समाधी मंदिरापर्यंत पदयात्रा. अहमदनगरच्या शनी शिंगणापूर येथील शनेश्वर देवस्थानामध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार. चंद्रशेखर बावनकुळेंचा आरोप. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात चौकशीचे दिले आदेश. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ. तालुक्यातील खांडबारा गावामध्ये गॅस सिलेंडर डिलिव्हरी करणाऱ्या वाहनातून चाळीस हजाराची रोकड लंपास. प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. साताऱ्यातील अजिंक्य कॉलनी येथे कॉन्क्रीट मिक्सरचा ब्रेक फेल झाल्यानं अपघात. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी नाही. जालन्याच्या वडीगोद्री परिसरात साखर कारखान्याजवळ उभ्या कंटेनरला कारची धडक. अपघातात तीन जणांचा मृत्यू. पुण्याच्या मुळशी तालुक्यात असणाऱ्या चिखलगाव येथील एका शेतकऱ्यानं निळ्या तांदळाची केली शेती. या तांदळाचं मलेशिया आणि थायलंडमध्ये उत्पादन घेतलं जातं. अयोध्येत राम मंदिरातील राम लल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी. राम मंदिर परिसरात ए आय तंत्रज्ञानाद्वारे दोन हजार पाचशे सीसीटीव्ही कॅमेरे लावले जाणार.
पीएनजीआरबीनं तमिळनाडूमध्ये महाराष्ट्रात नैसर्गिक गॅस वायूची पाईपलाईन टाकण्यासाठी निविदा मागवल्या. ही पाईपलाईन एन्नोर येथील सुरू होणार होणार असून तेलंगणा, कर्नाटकमधून महाराष्ट्रातील बार्शी इथं टाकली जाणार. भारतात काही वर्षात पेट्रोल डिझेलच्या दरात मोठी घट, केंद्र सरकारचं स्पष्टीकरण. सोन्या चांदीच्या दरात आज वाढ. सोन्याचे दर बासष्ट हजार चारशे एकोणपन्नास रुपयांवर तर चांदीचा दर तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांनी महागले. अभिनेता श्रेयस तळपदेला पंधरा डिसेंबरला हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याची प्रकृती स्थिरावली असून त्याला डिस्चार्ज देण्यात आला. याबाबतची माहिती श्रेयसची पत्नी दीप्ती हिनं स्पष्ट केली आहे. मिताली आणि सिद्धार्थचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यात त्याची साथ अभिनेत्री सई ताम्हणकरनं दिली आहे. सई, मिताली आणि सिद्धार्थ यांनी कोंबड्यांच्या व्हिडिओसोबत रिमिक्स व्हिडिओ शेअर केलाय. अक्षय कुमारच्या welcome to welcome to the jungle या चित्रपटात पैसे गुंतवणाऱ्या जिओ स्टुडिओनं चित्रपटामधून वेगळं व्हायचा घेतला निर्णय. याबरोबरच हेराफेरी सिरीजचा तिसऱ्या भागाची जिओ निर्मिती करणार. अमेरिकेतील हिंदूंच्या रक्षणासाठी काँग्रेसच्या नवीन हिंदू कॉक्स कॉक्सची स्थापना. हिंदू कॉक्सच्या स्थापनेमुळे अमेरिकन संसदेत हिंदू संरक्षणासाठी संरक्षणाशी संबंधित विषयांवर होणार चर्चा. ब्रिटनमधील महागाईचा दर एका वर्षात निम्म्यानं घटलाय. सध्या ब्रिटनमधील महागाई ही वाढली आहे, तीन पूर्णांक नऊ टक्क्यांवरती पोहोचली आहे. अमेरिकेसह युरोपीय देशांकडून इस्रायलवर युद्धबंदीसाठी सतत दबाव. त्यातच हमास संपेपर्यंत युद्ध थांबणार नसल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहूंचं स्पष्टीकरण. रशियन तेलावरील सीमा शुल्काचं उल्लंघन करणाऱ्या कंपनींना अमेरिकेची बंदी. प्राइस कॅप कोलिशनची माहिती. बंदीमुळे भारताचं आव्हान वाढलं. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान पाकिस्तानच्या सार्वत्रिक निवडणुका लढवणार. ते मानसेरा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. पाकिस्तानमध्ये पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात होणार निवडणुका. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान हे तीन मतदारसंघातून लढवणार निवडणूक. लाहोर, इस्लामाबाद आणि मियांवली मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची माहिती.